नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Gavti Hasti या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण चाललो आहे पाली या ठिकाणी. पाली हे ठिकाण दक्षिण काशी म्हणून ओळखले जाते. येथे khandoba चे मंदिर अतिशय पुरातन असून पाली किंवा पाल असे नाव पडले आहे. असे मानले जाते की khandoba नी येथे म्हाळसादेवीशी विवाह केला होता, म्हणून या यात्रेला लग्नाचे स्वरूप असते. या यात्रेला कर्नाटक, महाराष्ट्र आणि आंध्र प्रदेश इथून लाखो भाविक येत असतात. यात्रेनिमित्त मोठी बाजारपेठ भरते, ज्यात शेतीची अवजारे, घरातील वस्तू आणि मुलांची खेळणी मोठ्या प्रमाणात उपलब्ध असतात. khandoba ची पालखी वाजत गाजत निघते. यावेळी येळकोट येळकोट जय मल्हार आणि सदानंदाचा येळकोट या घोषाने परिसर दुमदुमून जातो. संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात भंडारा म्हणजेच हळद उधळली जाते, ज्यामुळे संपूर्ण गड आणि मंदिर परिसर पिवळा धमक होऊन जातो. अनेक भाविक विविध नद्यांचे पाणी म्हणजेच कावड आणून khandoba चा अभिषेक घालतात. या यात्रेचा प्रतिवर्ष पौष पौर्णिमेला भरते. मार्गशीर्ष महिन्यातील पंचष्टमी येणारी ही मोठी यात्रा असते. या दिवशी
मंदिराचा आवार एकदम मस्त होता. सगळे लोक आपापल्या काठ्या घेऊन नाचत होते आणि सगळे त्या आनंदात सहभागी होत होते. भाविक पण खूप सगळे आनंदात होते, सगळे सगळे एन्जॉय करत होते. त्यानंतर ना आम्ही मंदिराला प्रदक्षिणा मारली, सगळ्या लोकांनी फिरलो आम्ही तिकडे. त्याच्यानंतर ना बोललो थोडासा व्ह्यू घेऊया, थोडासा व्ह्यू घेतला. त्यानंतर ना आम्ही त्या नादामध्ये बाहेर निघालो. त्याच्यानंतर ना बाहेर निघता निघता आम्हाला असं समजलं की या पालीच्या सोहळ्याला पहिला हत्तीला खूप मान होता, पण कालांतराने हत्तीचा मान हा रथाकडे कन्वर्ट होत गेला. पाली येथील khandoba च्या पालखीचा सोहळा आणि मिरवणुकीला हत्तीला विशेष मान होता. khandoba च्या मिरवणुकीत हत्तीवर त्यावेळेस हत्तीवरती मिरवणूक होत असत आणि त्याच्या वेळेस त्या हत्तीच्या अंबारीवरती मस्त सजवली जायची. त्याच्यावरती सजवून आपले khandoba आणि म्हाळसादेवीची प्रतिकृती ठेवून त्याची मिरवणूक काढली जात असे. खरं तर khandoba हे malahari मार्तंड म्हणजेच राजाच्या स्वरूपात पूजले जातात, म्हणून त्यांची ही मिरवणूक हत्तीवरून काढली जात असत. त्याचबरोबर त्या हत्तीबरोबर ती देवाचे दोन निशाण असायचे, जी असायची जरीपटका आणि पिवळा ध्वज, हे घेऊन मानकरी बसलेले असायचे. हे निशाण विजयाचे आणि देवाच्या आगमनाचे प्रतीक मानले जायचे. या ठिकाणी देवाचे लग्न पूर्ण होते. त्यानंतर आम्ही या लग्नाच्या सोहळ्यामध्ये आनंद घेत होतो.
यानंतरनं वेळ झाली होती सर्व मानकऱ्यांच्या येण्याची. सगळे एक एक मानकरी मंदिराच्या दिशेने येत होते. यानंतरनं आगमन झाले आपले खंडेरायाचे. सगळेजण येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट या एकमुखी गजाननाने त्यांचे स्वागत केले. त्यानंतरनं देव निघाले मंदिराच्या दिशेने.
कोण्या धनगरान वाजवला ढोल, टाकलं खैताळ झांज गोल गोल. कोण्या धनगरान वाजवला ढोल, टाकलं खैताळ झांज गोल गोल. उधळती भंडारा पायात गुलाल, खांद्यावर घोंगडी हालती रुमाल. गजर चालला चांग भलं चांग भलं, गजर चालला चांग भलं चांग भलं.
बानूला पाताळ देवाला पगडी, सुखाचं पाल्हाळ रिकामी दुरडी. हा हे बानूला पाताळ देवाला पगडी, सुखाचं पाल्हाळ रिकामी दुरडी, सुकती पाकळ्या दुःखाच्या दरडी, भक्तीची khandoba वाहतो परडी. तुटू दे लंगराचा फाळ, असा तुटू दे लंगराचा फाळ. गजर चालला चांग भल चांग भल, गजर चालला चांग भल चांग भल, गजर चालला चांग भल चांग भल. जळती दिवटी नाचती वात, खेळती मुरळी पोळती हात. हा ए जळती दिवटी नाचती वात, खेळती मुरळी पोळती हात, जागरणाची चंदेरी रात, दिमडीला तुंतुण्याची सात, malahari चा येळ कोट चाल, असा malahari चा येळ कोट चाल. गजर चालला चांग भल चांग भल, गजर चालला चांग भल चांग भल. रात आली राखणीला, जाग आली पापणीला, सुखाच्या या पेरणीला, थंडावा या धरणीला, विकृतीच्या सारणीला, वह्याच्या या खांडणीला, देह लागो कारणीला, चांद जसा चांदणीला, होऊ दे भंडाऱ्याचा कल्लोळ, आन होऊ दे भंडाऱ्याचा कल्लोळ. गजर चालला चांग भल चांग भल, गजर चालला चांग भल चांग भल, गजर चालला चांग भल चांग भल. कोण्या धनगरान वाजवला ढोल, टाकलं खैताळ झांज गोल गोल. कोण्या धनगरान वाजवला ढोल, टाकलं खैताळ झांज गोल गोल. उधळती भंडारा पायात गुलाल, खांद्यावर घोंगडी हालती रुमाल. गजर चालला चांग भल चांग भल, गजर चालला चांग भल चांग भल.
बानूला पाताळ देवाला पगडी, सुखाचं पाल्हाळ रिकामी दुरडी. हा हे बानूला पाताळ देवाला पगडी, सुखाचं पाल्हाळ रिकामी दुरडी. सुकती पाकळ्या दुःखाच्या दरडी, भक्तीची khandoba वाहतो तरडी. तुटू दे लंगराचा फाळ, असा तुटू दे लंगराचा फाळ. गजर चालला चांग भल चांग भल, गजर चालला चांग भल चांग भल, गजर चालला चांग भल चांग भल.